अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे होळी आहे. 13 मार्च 2025ला होळी ह्या दिवशी आपण साजरी करणार आहोत. होळीचं सण खूप महत्त्वाचा आहे. होळीचं सण म्हणजे जे वाईट शक्तीचं नाश होतं, म्हणजे ज्या वाईट गुण आहेत, वाईट शक्ती आहे, वाईट विचार आहे, याचा नाश करून चांगल्याचं विजय म्हणजेच होळी. ह्या होळीमध्ये आपण सगळ्या काही वाईट वस्तू त्या होळीत टाकून द्यायच्या असतात. वाईट नकारात्मकता वस्तू त्या होळीत टाकायच्या असतात, जेणेकरून आपले वाईट विचार, नकारात्मकता विचार, जे आपले अवगुण ते सगळे तिथं अहंकार, मोह, माया या सगळ्या वस्तू गोष्टी आपल्याला सगळ्या वाईट वस्तू त्या होळीमध्ये टाकून द्यायचे असतात आणि चांगल्या गोष्टीचं विजय करायचं असतं. तेच आहे होळी. म्हणजे सगळ्या वाईट गोष्टी आपण जाळून चांगल्यावर विजय, त्यालाच म्हणतो होळी. तर हे वाईटवर चांगल्याचं विजय म्हणजेच आपले होळी साजरी करतो. तर होळी आहे 13 मार्चला होळी आपण आज साजरी करायची आहे. पण होळी येण्याच्या आधी आपल्या घरातल्या अशा काही नकारात्मकता वस्तू असतात, ते आपल्या घरच्या बाहेर काढून फेकायचे असतात. म्हणजे चांगल्या वस्तू आपल्या घरात ठेवायच्या आहेत आणि त्या वस्तूपासून जो काही वाईट परिणाम आपल्यावर होतो, जे नकारात्मकता घरात पसरते, त्या वस्तू आपल्याला होळी येण्याच्या आधी सगळ्या काही काढून बाहेर फेकून आपलं घर सगळं काही स्वच्छ नीटनेटकं आपल्याला करायचं आहे. सुरुवात तर आपण आपल्या देवघरापासूनच करायची आहे. आपल्या देवघरामध्ये इतके फोटो ठेवलेले आहात, इतके मूर्त्या आहेत, एक एक देवाचे 3-3 4-4 मूर्त्या आहेत, एक एक देवाचे 3-3 4-4 फोटो आहेत, छोटे आहेत, थोडेसे मोठे आहेत, काही पुस्तकामध्येच आहेत, काही पेपरावरतीच फोटो आहेत. सगळं काही आपण एकावर एक एकावर एक असे काही देवावर आपण असंच पूर्ण देव गच्च भरून टाकलेला आहे. हे सुद्धा खूप नकारात्मकता परिणाम पडतो आणि आपल्याला त्याचे दोष लागतात. देवघरामध्ये मोजकेच फोटो पाहिजे, मोजकेच देव आपले पाहिजे. कोणकोणते देव? पेन म्हणजे पहिलं गणपती, दुसरा आपलं कुलदेव आणि कुलदेवी, आणि एक बालकृष्णाची मूर्ती आणि एक शिवपिंड. ह्याच एवढेच फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असायला पाहिजे. आणि स्वामी महाराजांचं एक फोटो आणि मूर्ती, एवढ्याच वस्तू. ह्याच्यापेक्षा जास्त देवघरामध्ये मूर्ती आणि फोटो नसावे. समजा आता आपल्या घरामध्ये दोन दोन देवाचे दोन दोन फोटो आहेत. समजा तुमच्या मंदिरामध्ये 2-3 गणपतीची फोटो आहेत तर ते सगळं काढून टाका, एकच फोटो ठेवा किंवा एकच मूर्ती ठेवा. घरामध्ये एकपेक्षा जास्त मूर्ती नसू नये. आता समजा तुमच्याकडे गणपतीचे 2 मूर्ती असेल तर एकच मूर्ती ठेवा आणि जर 2 फोटो असेल तर एकच फोटो ठेवा. एक फोटो आणि एक मूर्ती भरपूर झाले, कारण एका देवाचे 2-2 फोटो ठेवू नये. त्याचबरोबर तुमच्याकडे जर शिवलिंग असतील, 2-2 3-3 शिवलिंग असतील तर ते फक्त एकच शिवलिंग ठेवा, बाकीचे सगळे शिवलिंग तुम्ही विसर्जन करू शकता. आता छोटे छोटे काही अजिबात मंदिरामध्ये ठेवायचे, एकपेक्षा जास्त मूर्ती नसू नये आणि एकपेक्षा जास्त फोटो नसू नये. थोडेच देव ठेवा आणि छान असं मंदिर आपले एकदम बघितलं की असं सुशोभित दिसावं असं मंदिर आपल्याला ठेवायचं आहे. आणि काही जर तुमचे फोटो जर मंदिरात असतील, आपण ते गंध अक्षदा लावून त्याचे डोळे दिसत नाही, ते खराब झालेले आहेत, असे जर खराब झालेले देवा फोटो असतील तर ते सगळं फोटो तुम्ही विसर्जन करा आणि चांगले असे चांगले फोटो तुम्ही घेऊन या. आणि मूर्त्या जर खंडित झाल्या असतील, त्या खूप असं काळे पडले असतील आणि ते पाण्यात टाकून त्या मूर्ती पहा, त्याच्यामध्ये जर पाणी बुडबुडबुड करत असेल तर त्या मूर्त्या खंडित झालेल्या आहेत, अखंड मूर्ती ते नाही, तर त्या मूर्तीचा आपल्याला काहीच फायदा नाही. म्हणून मूर्त्या जर तशा काही खंडित झालेल्या मूर्त्या असतील तर त्या मूर्त्या विसर्जन करा आणि दुसऱ्या मूर्त्या स्थापना तुम्ही देवघरामध्ये करा. आणि देवघरामध्ये एकच देवाची डबल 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 मूर्ती पण नसू नये आणि फोटो पण नसू नये. तर आपल्या देवघरातून अगोदर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला काढून टाकायची आहे. आणि आपल्या किचनमध्ये बघा, किचनमध्ये आपण काय करतो की थोडीशी आपले कप आहेत चहा पियाचे, आपण ते कप नाहीत म्हणून आपण ते आपणच घरीच पिणार आहोत म्हणून दांडी तुटलेली आहे, साईडनं चिरलेलं आहे तरी आपण ते फेकत नाही, त्याला धुतो आणि तेच त्याच्यातच आपण चहा वगैरे पित असतो. पण त्या वस्तू सगळे आपल्याला बाहेर काढायचे आहेत. ह्या वस्तूसुद्धा आपल्याला नकारात्मकता पसरत असतात. तर घरामध्ये थोडेच सामान ठेवा, पण एकदम छान सुशोभित असे ठेवा. चिरलेले भांडे, एखादी गिलास असतं बघा, आपण चिरलेले असतं, फुटलेलं असतं, तेच वापरत असतो. तर अजिबात तसं करू नका. चिरलेले तुटलेले असे भांडे अजिबात आपल्याला घरात ठेवायचे नाही, ते सगळे बाहेर काढून टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा काही आडगळ वस्तू आहे की आपण वर्षानुवर्ष त्या वस्तूला आपण हात लावत नाही आणि ते काही त्याचा आपल्याला वापरसुद्धा होत नाही. असंच काय करतो आहे आपण, एका पोत्यात भरतो किंवा असं एका कोपऱ्यामध्ये ते साठवून ठेवून देतो आणि त्याच्यावर काय करते सगळी धूळ जमा होते, हळूहळू हळू धूळ जमा होऊन जमा होऊन आता ते आपण वापरत नसल्यामुळे तिथं काही आपला हात जात नाही.
आणि मग जमा होऊन जमा होऊन त्याच्यावर धूळ अशी साचलेली असते आणि धूळ साचून साचून तिथं खूप काही असं हे झालेलं असतं. मग ते सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरत असतात. तसल्या अडगळ वस्तू आपल्या घरातल्या सगळ्या काही अडगळ वस्तू जे वापरत नाही, ते आपल्याला कामाला येत नाही, ह्या सगळ्या वस्तू आपल्याला काढून बाहेर फेकून द्यायचं आहे. हे तुम्ही होळी येण्याच्या आधी करा, म्हणजे आपली होळी ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी होळी आहे आणि सकारात्मकतेचा विजय म्हणजेच होळी. तर ह्या सगळ्या काही नकारात्मकता आपल्या घरात पसरणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या आपल्याला बाहेर काढून टाकायचं आहे. बघा आता कपडे आपले आपण एखादे कपडे आवडतीचं कलर आहे, आवडतीचं ते पॅन्ट आहे किंवा शर्ट आहे आपलं, किंवा आपलं गाऊन असतं एखादी लेडीजचं, पुरुषांचं एखादी शर्ट असतं की ते फाटलं का, कॉलर फाटलेले आहेत तरी पण ते आपण घालत असतो. तरी पण आपण कधीही असे फाटलेले वस्त्र अंगावर कधी घालायचे नसतात. आपल्या अंगावरसुद्धा असे छान सुशोभित वस्त्र अंगावर घालायचे असतात आणि फाटलेले कपडे अजिबात घालायचे नसतात. फाटलेले असतील तर ते लगेच काढून तुम्ही ते फेकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा आपल्या चपल्या काय करतो आपण, थोडीशी चप्पल फाटली का दुसरी घेऊन येतो आणि ती फाटलेली चप्पल तशीच आपण घरामध्ये सांभाळून ठेवतो. म्हणजे आपलं जे चप्पलचं स्टँड असतं ते त्या स्टँडमध्ये गच्च असे भरलेले असतात आणि त्याच्यावर तेच बसून बसून तिथंच ते धूळ साठलेली असते. आपण चपल्याचं स्टँड काय आपण रोजच्या रोज साफ करत नाही, त्या तसेच धूळ बसलेली असतात, मग तीसुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवते. म्हणून सगळ्या चपल्यासुद्धा जे वापरत नसलेले चपल्यासुद्धा आपल्याला बाहेर काढून फेकायचे आहे. सगळ्या असं ज्या वस्तू आपण वापरत नाही त्या वस्तू काढून आपल्याला बाहेर फेकायचं आहे आणि घर आपलं साफसुथरं ठेवायचं आहे. तर होळीच्या आधी हे काम करा, हे काम करा आणि होळी नकारात्मकताचा नाश करून सकारात्मकता पसरण्याचा हा एक उत्सव आहे. तर ही माहिती शेअर करायची होती तुम्हाला. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.